Ktn Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात KTN Maharashtra news. काही ठळक बातमी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव सोहळा किनवट शहरात थाटामाटामध्ये संपन्न. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव सोहळा किनवट शहरात थाटामाटात संपन्न झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे सार्वजनिक जयंती उत्सव मंडळाच्या वतीने सदरील कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी किनवट शहरातील विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते तसेच बौद्ध अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित राहून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहून अभिवादन केले. याप्रसंगी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली वाहण्यात आली. पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण अभियंता प्रशांत ठमके यांच्या हस्ते करण्यात आले. ध्वजारोहणाच्या नंतर बुद्धवंदना घेण्यात आली. गोकुंदा व इतर अनेक ठिकाणाहून बौद्ध अनुयायी वाजत गाजत मिरवणुकीसह या कार्यक्रमात सहभागी झाले होते. या प्रसंगी अन्नदानाचा कार्यक्रमही संपन्न झाला. स्वादिष्ट अन्नदानाच्या कार्यक्रमाचे आयोजन येथील सामाजिक कार्यकर्त्यांनी केले होते. या ठिकाणी थंड पेयजलाचीही चांगली व्यवस्था करण्यात आली होती. सदरील कार्यक्रमात पुरुष व महिला मंडळ मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. या कार्यक्रमाचे सुरेख सूत्रसंचालन आयुष्यमान उत्तम कानिंदे सर यांनी केले. सदरील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जयंती उत्सव समितीच्या कार्यकर्त्यांनी अहोरात्र प्रयत्न केले. त्यानंतर जेतवन बौद्ध विहार, Siddharthnagar, bus stand, railway station, Samtanagar, Gokunda अशा विविध ठिकाणी जयंती उत्सव मोठ्या धूमधडाक्यात संपन्न झाला व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली व अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी अभियंता प्रशांत ठमके, माजी नगराध्यक्ष इसाखान सरदार खान, के मूर्ती, व्यंकटराव निमानिवार, आनंद मच्छेवार, अरुण आरणे, साजिद खान, अभय महाजन, दादाराव कयापक, सौ शुभांगीताई प्रशांत ठमके, विनोद भरणे, अजय कदम पाटील, ॲडव्होकेट सुनील येरेकर, लक्ष्मीपती दोनपेल्लेवार, श्रीनिवास निमानिवार, PSI Birla Saheb, Milind Sarpe, Milind Narwade, आनंद भालेराव, नागनाथ भालेराव, पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष प्रमोद बोरकर, पत्रकार प्रदीप वाकोडीकर, सुरेश कावळे, गोकुळ भवरे, दुर्गादास राठोड, संतोष सिसले, शेख आतिफ, नसीर दगाले, साजिद खान व इतर पक्षाचे व सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी मोठ्या संख्येने कार्यक्रमात सहभागी झाल्या होत्या. KTN Maharashtra news, Kinwat, Nanded.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.